संध्याकाळ झाली की लोक आपापले कंदील घेऊन यायचे आणि त्या कंदिलाची वात संपेपर्यंत म्हणजे दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत हे नाटकाचा प्रयोग सुरू असायचा. पोलिसांची परवानगी असेल तर रात्रभर करायला आम्हाला काही हरकत नाही, पण दहा वाजता तुम्हाला काही होणार नाही, आम्हाला आतमध्ये टाकतील. तर या संगीत मानापमान चित्रपटामध्ये जवळपास चौदा गाणी आहेत. सदुसष्ट गाणी काही आपण घेऊ शकत नाही. जुन्या नाटकातली सहा गाणी आपण याच्यामध्ये घेतली आहेत आणि नवीन आठ गाणी घेतली आहेत आणि त्या नवीन आठ गाण्यांना सजवलं आहे ते शंकर एहसान लॉय यांनी. ज्या पद्धतीने कट्यार काळजात घुसली या चित्रपटाची गाणी शंकरजींनी अजरामर केली, अर्थात अभिषेकी बुवांचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं होतंच, पण त्याच्यावरती साज चढवला तो शंकरजींनी आणि ती गाणी प्रत्येक तरुणाच्या मोबाईलमध्ये आणि हृदयामध्ये गुंजायला लागली. आणि त्याच शंकर एहसान लॉयनी पुन्हा एकदा संगीत मानापमान हे शिवधनुष्य उचललं आणि नवीन आठ आणि जुनी सहा अशी चौदा गाण्यांचा स्वरसाज चढवलेला हा नवीन सिनेमाचा अल्बम तुमच्या समोर आलेला आहे. या चित्रपटात अजून एक वैशिष्ट्य म्हणजे करा-, कदाचित हा मराठीतला पहिला चित्रपट आहे ज्या चित्रपटात एकाच चित्रपटात अठरा गायक आहेत आणि या अठरा गायकांपैकी हे चार आणि तो आमचा ऋषिकेश पाच असे पाच जण इथे आहेत. अगदी शंकर महादेवांपासून ते आर्या आंबेकरपर्यंत सगळ्या प्रकारची गायक मंडळी. शंकर महादेवन आहे, सोनू निगम आहे, प्रतिभा सिंग बघेल आहेत, शिवम महादेवन आहेत, आर्या आहे, बेला आहे, महेश आहे, सावनी आहे, ऋषिकेश आहे, शौनक आहे, आनंद भाटे आहे, राहुल देशपांडे आहे, अ, कृष्णा बोंगाणे आहे, अजून कोण राहते, जसराज जोशी आहे. ही सगळी मंडळी या चित्रपटाचा भाग आहे आणि यातल्या सात गायकांना सर्वोत्कृष्ट गायक म्हणून राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मला असं वाटतं आजपर्यंत मराठी चित्रपटातला हा एकमेव अल्बम असेल चित्रपटाचा ज्याच्यामध्ये इतकी सगळी गायक मंडळी एकाच चित्रपटासाठी एकवटली आहेत. अर्थात जुन्याबरोबर नव्याचाही संगम आहेच. परवाच आमचं रिलीज झालेलं आणि, अ, ज्याला खरोखर तुम्ही सगळ्यांनी उचलून धरलं असं ऋतू वसंत गाणं गाण्याचा मी बेलाला विनंती करतो. दिसले या चित्रपटात, गायले आपण कायमच म्हणतो, पण किती दिवस तेवढं ऐकणार, म्हणून तिला म्हटलं की आता सुंदर दिसू पण यावं. आणि त्या तिच्या कॉस्ट्युम्समध्ये ती इतकी सुंदर दिसते. मला खात्री आहे की इथे अनेक होतकरू मराठी चित्रपटाचे निर्माते बसले असतील, तर त्यांना एक नवीन अभिनेत्री या पुढच्या त्यांच्या चित्रपटासाठी मिळालेली आहे बेला.
मनापासून आभार. चांगले दिसतोय. जे काही आम्ही केलंय ते फक्त सुबोधनी सांगितलं तुम्ही करा, बाकी मी बघतो. तर त्यामुळे ते गाणं इतकं पॉप्युलर होण्याचं कारण संगीत तर आहेच, पण सुबोधनी जे आमच्यावर मेहनत घेतली आहे त्या दिवशी ते पण आहे. आणि ऑफकोर्स वैदेहीसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. कमाल दिसते ही जोडी, कारण उत्तम दिग्दर्शक, उत्तम कलाकार आणि उत्तम माणूस असा सुबोध आहे. तर हा चित्रपट जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा या सगळ्याच गोष्टी गोष्टींची प्रचिती येईल. आपण गाण्याकडे वळूया.
बेला दहाला रिलीज होतोय, तुम्ही अकराला बघा, बाराला बघा, तेराला बघा, चौदाला बघा, बघत राहा, बघत राहा, बघत राहा, बघत राहा, बघत राहा. मी वन्स मोर मिळाल्यासारखंच आहे. पण thank you so much Bela.